मंडळीने मामासाहेब दांडेकर एक दृष्टांत सांगायचे. दोघ जण गंगेवरून नदीवरून चालले. नदीला पाणी आलेलं होतं. त्या पाण्यामध्ये एक अस्वल वाहत येत होतं. ते बुडत होतं, पण गटाळ्या खात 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 ते येत होतं. येता आता ते जे दोघ जण चालले होते त्याच्यातल्या एकाने पाहिलं, ते हिंदी बोलणारे होते बाबा. आता माझी हिंदी मध्ये मध्ये येलपटे खाती, जरा कसं तरी समजून घ्या बरं का महाराज. हा, तर ते हिंदी बोलणारे त्याच्यातलं एक जण म्हणलं, "ए, देख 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 देख, कमली आ रही है, कमली. क्या आ रही है?" कमली म्हणजे कोणी बाई नाही बरं, कमली म्हणजे घोंगडी. हिंदीत कांबळा जे खाली टाकतो त्या घोंगडीला कमली म्हणतात. कमळी, कमळी क्या म्हणते? कमली. देख देख देख, कमली आ रही है म्हटले. तो दुसरा म्हणला, मैं जाता हूँ, कपडे काढता हूँ, कपडे निकालता हूँ और जाके कमली को लेके आता हूँ. यानी कपडे काढले, उडी मारली, हे पोत पोत गेलं. आता रात्रीचा टाईम असा जरा दिवस नाही रात्र नाही असं मधला वेळ. त्याला ते लांबून कमळी दिसली. याच्यामुळे जवळ गेलं, पोत पोत बरंच 1-1.5 किलोमीटर पाहिलं, काय हे तर अस्वल आहे. आता काय करायचं? हे माग जाणार, पण ते म्हणलं एवढं माग जावं सोप, त्याचा प्रवाह जोरात ये, ते लवकर आपल्याकडे आल्याशिवाय राहणार नाही. आता काय करावं? हे तिथंच थांबून राहिलं, हातपाय खालची खाली हलवीत होतं. तेवढ्यात ते होतं ना, ते बुडतच होतं. बुडत्याला काडीचा आधार, याला आधारच पाहिजे होता. ते अस्वलाने पाहिलं, ते मनातले मनात म्हटलं, देवा काय तुझे उपकार झाले. त्याने मागचा पुढचा विचार नाही केला. जे कमली घ्यायला येईल होतं ना त्याच्याच गळ्यात दोन्ही पाय टाकून दिले. अहो हे बुडायला लागलं खाली, मग नाविलाज झाला, याला सुद्धा त्याला धरावं लागलं. याला धरायची इच्छा, ऐका बर का, विषयाला सोडू नका. याला धरायची इच्छा नव्हती, पण अस्वलाने अशी त्या ठिकाणी त्याला मिठी मारली का आता याने जर धरलं नाही तर हे मेल्याशिवाय राहत नाही. आणि वरच गागत होत, कमली नहीं आ रही क्या? जान दे जान दे, छोड़ दे छोड़ दे, कमली को छोड़ दे. ये म्हणलं, अरे मैंने कमली को नहीं पकड़ा रे, उसने ही मुझे पकड़ा रे. मैंने कमली को पकड़ा ही नहीं, लेकिन कमली ने मुझे पकड़ा है. तुमचं आमचं तसंच झालं. आपण विषयाला धरलं याच्यात नवल नाही, त्या विषयानेच तुम्हाला आम्हाला एवढं पक्क धरलंय का विषयापासून मन बाजूला जायला तयार नाही तुम्हाला. हो, मला कोरोना झाला बाबा. हो, मा बायको मला वाढून कशी द्यायची सांगू का तुम्हाला? आता ताट ठेवायची, मोठा टोकर घ्यायची, लोटून देत होती हो बाबा.
कोण? बायको. बायको, ज्या बायकोला आपण आपली म्हणतो ती जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत लय बरी आहे बर का गुरुजी. जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत लय शांत आहे. तिला जर राग आला ना, आता सध्या दोनच कामं करते, एक तर पोरं ढोपटी ती, नाही तर भांडी आपटी ती. ज्या दिवशी हे मॉडेल तिला उचलल नाही, उचलून आपटलं खाली काय राहिलंय महाराज. या काळ मामा जास्त दिवस राहिला, अहो 22चा स्कोर निघाला, घरच्यांनी उचललं, मला मस्त ओळखी, पण कोणी कामाला आलं नाही. रमेश भाऊनी सुद्धा विचारलं नाही निलेश महाराज आहे का गेले म्हणून, सरपंचांनी सुद्धा विचारलं नाही निलेश महाराज आहे का काय म्हणून, मामांनी सुद्धा विचारलं नाही. घरच्यांनी उचललं, कुठं टाकलं? कोविड सेंटरला, सरकारी दवाखान्यात. तिथं कोण कुत्रा भेटायला येत नव्हतं महाराज. तो डॉक्टर यायचा, किट घालून यायचा, तो काही करीत नव्हता, गोळ्या द्यायचा, सकाळी घ्या, दुपारी घ्या, संध्याकाळी घ्या. म्हणलं किती दिवस खायच्या? म्हणे हाय तोपर्यंत काय गेले हो, काय गॅरंटी? अहो महाराज काय त्या ठिकाणी ते वाईट होतं, अत्यंत वाईट. घरचे लय हुशार, कोणी भेटायला नव्हते येत. काजू पाठव, बदाम पाठव, पिस्ता पाठव, केळी पाठव, भारी भारी खायला, पण डायरेक्ट कोणी आणून नव्हतं देत बाबा. त्याच वेळेस लक्षात आलं, देवा आपलं काही कोणी नाहीत महाराज. ते काय करायचे, कंपाऊंडरकडे द्यायचे. कंपाऊंडर लय हुशार, अर्ध काढून घ्यायचं ना अर्धच महापर्यंत द्यायचं. आता तिथं बसले काय केलं पाहिजे मी? देवा भगवंता, संतांच्या सानिध्यामध्ये काही सेवा घडली असेल, तुझं कीर्तन प्रवचन केलं असेल, एक काम कर, काय कर, मला फक्त तुझ्या सानिध्यात घे, नाही तर माझ्या लेकरा बाळांमध्ये जाऊ दे. असं चिंतन करायला पाहिजे ना. पण मी तिथं बसले बसले विचार करायचो, आपल्याला कोणीच विचारलं नाही, पण विजू भाऊनी तर फोन केला नाही. अरे आता मरायला टेकला ना, आता देवाचं चिंतन कर ना, कशाला या भानगडीत पडतो? अरे घरचं कोणी आलं नाही तर बाहेरचं कोण तुला विचारणार आहे? हा? कोण विचारणार आहे तुला? एक दिवस डॉक्टर आला, मला म्हणे महाराज या ठिकाणी तुमचं ऑक्सिजन 90च्या पुढे भरला, तुमची सुट्टी. लय आनंद झाला. बॅग भरली, ऐका ना महाराज, बॅग भरली, बॅग. बायकोची आठवण आली का काय महाराज? विठ्ठल विठ्ठल. ऐका ना महाराज, या ठिकाणी तुम्हाला सांगतो, ऐका ऐका, 2च मिनिटं, फक्त 2 मिनिटं. या ठिकाणी अक्षरशः मला पण इतका आनंद झाला. डॉक्टरने माझी सुट्टी करून दिली, मी बॅग भरायला घेतली, ॲम्ब्युलन्समध्ये बसलो. मग आता विचार काय करायला पाहिजे? भगवंता काहीतरी तुझं प्रेम, हो काहीतरी तुझं, हो मला कामाला आलं, काहीतरी पुण्य कामाला आलं, म्हणून मी माझ्या लेकरा बाळांमध्ये चाललो. असा विचार करायचा ना. माझ्या मनात काय माहितीये का महाराज, माझ्या डोक्यात एकच काय, आता जेव्हा गाडी गल्लीत जाईल आपल्याला अख्खी गल्ली पाहायला येईल, कशाला झक मारायला येईल महाराज. गाडी गल्लीत गेली, बाहेर कुत्रा नाही ना महाराज. अहो जाऊ द्या बाबा, बाहेरचं नाही काही आहे ना, पण निदान घरच्यांनी तर दरवाजा उघडावा का नाही?
त्या अँब्युलन्स वाल्याला सांगितलं सायरन वाजव. मामा त्यावेळेस सायरन वाजलं, मग घरच्यांनी दरवाजा उघडला. माझे आई वडील भाऊ, त्याची बायको, त्याचे दोन्ही पोरं, माझी बायको, माझे दोन्ही पोरं, माझ्या दोन्ही पोरांच्या हातात सॅनिटायझर. सगळे माझ्याकडं पाहत आहे. त्या अँब्युलन्सवाल्यानी शेल मारला, मला उतरवलं, बॅग खाली ठेवली, ती गेलं निघून. आख्या गल्लीमध्ये माझी बॅग आणि मी, आम्ही दोघंच उभे. बरं घरचे माझ्याकडे असं पाहत आहे जसे आपल्याकडं कोणी नवीन पाहुणा आलाय. मग आता म्हणावा ना त्यांनी, भाऊ तू बरा आहे का, तुला बरं वाटत का? कोणीच काही कोरोना कोणाला होईल बोला ना, कोरोना कोणाला? मला मग म्हणावा ना भाऊ तुला बरं. त्यांनी फक्त खुणवलं म्हणजे काय वर म्हणजे शिलक बुवा, आता बरा पराक्रम केला हो वरती. ऐका ना, माझी लहान मुलगी, तिला काय माहिती त्याला काय होईल काय नाही, ती पळत यायला लागली हो. मला आनंद वाटला विजू भाऊ, मला असं वाटलं तिला उचलून घ्यावा. मी तिला उचलून घेणार, पोरगी तिकडून पळत आली, उचलणार, तेवढ्यात बाईने आवाज दिला, ए पुरी कुठं चालली बोंबलत, त्याला कोरोना होईल वाय भागा म्हणे. कोण म्हणतोय? कोण? बायको. बायको राहती निराळी, कशाला बोलायला लावता? गुलाबजाम लय आवडतात. मी आई काय नाही केली, 40 दाबूनच दिले. किती दाबले मामा? 40 दाबले मामा. माझ्या उंचीवर जाऊ नका. 40 गुलाबजाम दाबले. पण बाबा गंमत अशी झाली, जे 40 दाबले ना ते आ केलं का 40 गुलाबजाम दिसतंय, आ केलं का 40 गुलाबजाम दिसतंय. तेवढ्यात आमचे मामा आले आणि मामा म्हणले, महाराज माझ्या हातून एक घ्या, जावई जावई आहे ना मी त्यांचं, माझ्या हातून एक घ्या. त्यांनी पुन्हा 41 वाढलं. ऐका बरं का, 40वं काय होतंय, आ केलं का 40वं दिसतंय, पुन्हा 41वं वाढलं. आता मामाचा काय, आता मामा एवढे मोठे माणसं, त्यांचा अपमान कसा करतय. मी ते 41वं घेतलं, तोंडात घातलं, ते 41वं एवढं बिलिंदर निघालं, ते गप नाही राहिलं. त्याने त्या 40 सांगितलं, मध्ये काय करत्या, चला बाहेर.